तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, बघू शकता. सुंदर असं वातावरण, सुंदर अशी आकाशगंगा. तर चला, गुड नाईट. तर आता जायचं आहे घरी आराम करण्यासाठी. काय मित्रांनो, आणि काय म्हणता, कसं काय, ठीक असणार I hope. How are you? कसे आहात तुम्ही? कशी आहे तुमची फॅमिली? YouTube family, Facebook family. तर बघू शकता संध्याकाळचा सुंदर नजारा, सुंदर रस्ता, सुंदर आनंदवन, महाराष्ट्र. इकडे मित्रांनो शेती आहे, झाडं वगैरे. इकडे पडेल वगैरे करवंदाचे झाडे आहेत मित्रांनो. पण करवंद ते आपल्याकडले सारखे गोड नसतात, असे आंबट असतात. काय आपल्याकडे जसे लोक येतात ते त्यांच्याकडे गोड करवंद असतात बारीक. पण ह्या करवंदाचं मित्रांनो लोणचं केलं जाते. काय त्याला लोणच्यासाठी वापर केला जातो मित्रांनो. बघा, फुलांची झाडे, आंब्याची झाडे, रस्त्याकडेला झाडे. बघू शकता. तर बघा मित्रांनो, मागील असा मोठ्या कॅमेरा व्हिडिओ केला आहे, अगोदर आता पुढल्या कॅमेरा केला होता. कारण मोठ्या कॅमेरा केलाच मित्रांनो व्हिडिओ बरा, कारण कधी कधी असं पण करावं लागतं मित्रांनो, कारण मागील कॅमेरा मोठा असतो, पुढील कॅमेरा लहान आहे मित्रांनो. त्यामुळे अशा प्रकारे जरा मागील कॅमेऱ्याचा व्हिडिओ करावा लागतो. बघा, संध्याकाळ सुंदर वातावरण, इकडे तारेवरती सुद्धा पक्षी बसलेला आहे, बघू शकता. दिसते का मित्रांनो?